आपण पाहत आहात Satyadarshan News.
आमदार नितेश राणे यांच्याकडून शरद मोहोळच्या कुटुंबियांचे सांत्वन. आमदार नितेश राणे यांनी शरद मोहोळच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केलं. शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांनीही यावेळी प्रतिक्रिया दिली. शरद मोहोळ यांचं हिंदुत्वासाठी मोठं काम होतं, असंही नितेश राणे म्हणाले. मोहोळ कुटुंबाचं हिंदुत्वासाठी निर्विवाद काम आहे. कुठलाही प्रश्न निर्माण झाला की मोहोळ कुटुंब कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहिलं आहे. या संकटाच्या काळात वहिनींबरोबर उभं राहणं माझी नैतिक जबाबदारी आहे. हिंदू म्हणून माझी ती जबाबदारी आहे. आज आधार देण्यासाठी मी आलो आहे. हिंदुत्वाचं काम असंच पुढे घेऊन जावं अशी विनंती मी त्यांना केली आहे. राणे पुढे म्हणाले की हिंदुत्वाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कुठेही खचून जाता कामा नये. आम्ही सगळेजण परिवार म्हणून त्यांच्याबरोबर आहोत. पोलीस योग्य तो तपास करत आहे. या तपासामध्ये टप्प्याटप्प्यात काय होतं ते येणाऱ्या काळात कळेलच. रात्री बेरात्री कुठेही हिंदू समाजावर संकट आलं तर ताई आणि त्यांचे पती उभे राहिलेले आहेत. या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्यासोबत आहोत, अशी ग्वाही नितेश राणेंनी दिली.
बघा, आज जसं मी सांगितलं की मी कुठली राजकीय चर्चा किंवा अन्य चर्चा करायला आलोच नव्हतो. एकंदरीत या कुटुंबाला आधार देणं आणि ह्या कुटुंबाचं आणि हिंदुत्वामध्ये जे बद्दल जे काय काम आहे ते काम त्यांनी सुरू ठेवावं, ताईंनी त्या ताकदीने पुढे घेऊन जावं अशी विनंती करण्यासाठी त्यांना इथे आलेलो. त्याचबरोबर हिंदुत्ववादी काम करणारे जे काय आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी या संकटा किंवा हे जे काही घडलं त्याच्यामुळे कुठेही खचून जाता कामा नये. त्यांनी आम्ही सगळेजण परिवार म्हणून त्यांच्याबरोबर आहोत, त्या ताकदीने त्यांच्याबरोबर आहोत आणि पोलीस योग्य तो तपास करतायत. काल देवेंद्रजींना ते भेटलेले आहेत, म्हणून टप्प्याटप्प्याने या तपासामध्ये नेमकं काय होतं, जी माहिती ताईंना अपेक्षित आहे किंवा ताईंच्या किंवा अन्य लोकांच्या माध्यमातून डिपार्टमेंटपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे, त्या त्यावेळी काय त्या निमित्ताने ती माहिती जाते आणि त्या संबंधित तपासामध्ये काय होतं ते येणाऱ्या काळात तुम्हाला समजेलच.
हा जो काही प्रकार घडला आहे त्याविषयी कोणावर संशय आहे की नेमकं कशामुळे झालं, याच्याविषयी काही बोलणं झालं?
नाही, याबद्दल जसं मी तुम्हाला सांगितलं, जी काय माहिती होती त्यांनी संबंधित डिपार्टमेंटपर्यंत ते पोहोचवण्याचं काम करतातच आहेत आणि ते ते काय करतीलच. माझं फक्त हेतू आजचा परत सांगतो एवढंच आहे, फक्त हिंदुत्वादी काम, हिंदू समाजासाठी काम जे ह्या कुटुंबियांनी निर्विवाद पद्धतीने केलेलं आहे. आज रात्री बेरात्री कुठेही कुठेही काही हिंदुत्वादी समा हिंदू समाजावर संकट आला तर हे हे कुटुंब तेव्हा उभं राहिलेलं आहे. ताई स्वतः उभं राहिलेले आहे, त्यांचे पती स्वतः उभे राहिलेले आहेत, शरदजी स्वतः उभे राहिलेले आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीला आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो होतो.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.